शहादा येथे विश्व आदिवासी गौरव दिनाच्या तयारीला वेग, स्मारक भूमिपूजनासाठी जास्त देणगीदार ठरणार प्रमुख. येत्या 9 ऑगस्ट 2025 रोजी शहादा येथे विश्व आदिवासी गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार असून क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारकाचे भूमिपूजन करण्यात येणार आहे. स्मारकासाठी लोकवर्गणीतून निधी उभारण्यात येणार असून ज्याने सर्वाधिक देणगी दिली असेल त्याच्याच हस्ते स्मारकाचे भूमिपूजन करण्यात येणार असल्याचे ठरले आहे. या संदर्भात 6 जुलै रोजी शासकीय विश्रामगृह शहादा येथे आदिवासी संघटनांची सभा झाली. या कार्यक्रमात विविध आदिवासी संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात भव्य सांस्कृतिक रॅली, पारंपरिक वेशभूषा आणि प्रबोधनपर उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे ठळक वैशिष्ट्य: दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी क्रांतीवीर बिरसा मुंडा चौक, शहादा येथे विश्व आदिवासी गौरव दिन व स्मारक भूमिपूजन करण्यात येणार आहे. क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारक शहादा येथे उभारण्यात येणार असून स्मारकासाठी लोकवर्गणी गोळा करण्यात येणार आहे. ज्याच्याकडून सर्वाधिक देणगी मिळेल त्यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात येणार आहे, असा निर्णय संघटनांनी घेतला आहे. आयोजनाची माहिती: रॅली मार्ग बिरसा मुंडा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, महात्मा गांधी पुतळा, नगर परिषद, स्टेट बँक शहादा या मार्गावरून रॅली काढण्यात येणार आहे. सांस्कृतिक देखावे, पारंपरिक वाद्य, ढोल, बिरी, मांदल, पेपऱ्या, पारंपरिक आदिवासी वेशभूषा हे या रॅलीचे मुख्य आकर्षण ठरणार आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती, मार्केट यार्ड या ठिकाणी रॅली काढण्यात येणार आहे. प्रमुख उपस्थित संघटना व कार्यकर्ते: सुनील सुळे, अध्यक्ष, क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारक समिती व ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन, सुशील कुमार पावरा, बिरसा फायटर्स, गोपाल भंडारी, रवींद्र ठाकरे, सतीश ठाकरे, मनोहर पावरा, प्रमोद ठाकरे, सचिन पावरा, आनंद सूर्यवंशी, किरण सोनवणे, जुलाल अहिरे, राहुल पावरा, प्रभू नाईक, राजेश मोरे, देवा मोरे, लक्ष्मीकांत वसावे, प्रशांत पवार, जगन ठाकरे आदिवासी संघटनांचे प्रतिनिधी. कार्यक्रमात जास्तीत जास्त आदिवासी बांधवांनी पारंपरिक वेशभूषेत सहभागी व्हावे असे आवाहन क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारक समिती व 9 ऑगस्ट आदिवासी गौरव दिन समिती शहादातर्फे करण्यात येणार आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, शहादा, नंदुरबार.